सगळ्यां जय श्री राम जय श्री राम गणपतीक वंदन करून तसेच भारत मातेक वंदन करून ह्या महाप्रसाद पावतीच्या कार्यक्रमात उपस्थित जिल्हा पंचायत मेंबर तसं जिल्हा पंचायतीचे दक्षिण गोच माजी अध्यक्ष सुवर्णादींडुलकर तसेच आमचं गावचे सरपंच चिन्मय नाईक तशीच आमची थळवी पंच सिद्धी पाऊसकर तसेच ह्या लॉटरी महाप्रसाद पावती कमिटीचे अध्यक्ष रोहित विर्दोळकर तसेच समाजसेवक शैलेश बाब सावडेकर आणि बाकीचे सगळे मानेस प्रसाद सगळे आणि तुम्ही सगळे आता प्रसादान रायच सांगले बरोबर बरोबर मला मारीन दिसली पण तुम्ही कोणी मागला म्हणून हो उघे ऑडी ऑडी म्हणजे फर्स्टायकले आपले येणार दौरला एक बरी उत्सुकता आमच्या येतली आणि खरी आयली बी पण हा राहून तसं तुम्ही राहले असं कोण वाजता आपल्याला वाजवना पण ऑडी ही गाडी म्हणजे जे हाडला मॉडल सुद्धा सहजा सावड्यात दिष्टी पडना पहिली एक पावसकाराकडे एक आली त्याच्या नंतर खबर ना कोणाकडे आश म्हणून म्हणतात गावात जर स्वार्थ लागली जॉडी पळोवपाक मेळटली तरी तो तोपर्यंत दोन महिने तरी दौरली ती मेळटली हे नशीब आमचे म्हणून तरी आम्ही डाळी अशें म्हाका दिसले इतले आम्ही वायदो व्हडलो स्टेप घेतना त्यांच्यानी करूं विचार करता असताना मातो भय दिसता म्हणून त्यांना विश्वास आहे की जातले म्हणून पोरू भय दिसता किया खेप सक्सेस जातले की नाही हा भय भं असता पोरु ते सगळ्या कवताले की कोणाला आधार जातो चुकून उरल्या किती करतले सगळ्यांनी त्यांना सगळ्या वरिष्ठांच्या त्यांच्या आशीर्वाद घेऊन केला म्हणून सगळ्यांनी त्यांना सांगले करमण देवानी कारस्ते महाकलेची कदाचित ना देऊ कधी ते करून घेतला सरल्या सुद्धा स्वार्थ कोणालो ना को तुम्ही को चला पुढे आणि हे अवश्य तुमचे यश तुम्हाला मेळटले आणि चवथ सुरू जाऊ पहिली त्यांच्या सोडते ऑलमोस्ट सगळे सोपिल्ल्यो खूप जणांक सोडते जाय त्यांना मिळवणार हवे सुद्धा सोदिल्ले मिळवणार पण अनु नव्वद हजार वाढवपचे तीस हजार तीस हजार सोडती वाढवपची जर त्यांच्यानी डिसीजन घेतला ते तोखणाय करपासारखे असा आणि हो विश्वास हा की गोयात थोडेसे आमकां सगळ्यात एक एक तालुक्या किंवा एक एक वाठाराक वाटून दिला म्हणजे फोणे जर वाचत जाल्यार फोणे सगळे तुमकां देवळां संस्कृती आर्ट देव हे सगळे पळोवपाक मेळटा तुम्ही जर बिचोले वचत जर तुमचं सगळे तशें तुमकां मेळात तसे आनी बी आणि प्रायझं जर पोवून घेऊ लोकांनी आणि हा त्या दिन असताना उजण सांगता की स्वार्थी काढतो ह्या साईड काढप केपे जावं सांग्यार दुसरें आम्ही भितर एंट्री केल्या म्हणजे सावड्डे गणेशोत्सव मंडळान हांगा भितर एंट्री केल्या ती करपा सारकी असा आणि हे फक्त आसता केन्ना अशें असे केन घेता हे इतलें पुरतें ना आमकां दिसता सावर्डे गणेशोत्सव मंडळ ते स्वर्त करताले पैसे सावड्डे गणेशोत्सव मंडळात जातले इतले परतो विषय नसता जर पहिली तुमकां इतिहास खबर जाणांक खबर आसा की पहिली बाजारपेटी जो आसताल्यो तो ख आसताल्यो ज्या जाग्यार देवळां असताली देवस्थानं असताली कित्याक देवांचे असले थे कार्य जाताले थंयच बाजारपेटी आसताल्यो तुम्ही जर काशी विश्वनाथ जर कोण गेले असत तर खबर आसतले तिरुपती गेले असत जर खबर असताना शिर्डी गेले जाल्यार पयलो असताले की थंय हॉटेलां दुकाना सगळे लोकांचा बाजार जो आसता चपलाची दुकानां थंय सोत्रो कपडे सगळे थंय देवळाचे वदळी आसता सो ही सुरवात सो तुमकां दिसत की हे फक्त सार्वजनिक गणेशोत्सव मंडळा प्रमाणे म्हणून तितले पुरतेच म्हणून हे तितले पुरते ना हे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ इतले हे काम करता म्हणून तो श्रीस्थळ उबो जालो आतां तो श्रीस्थळ नंतर आतां कितले लोकांक हे बऱ्याक पडटा हा हल्ला असं गावच्या सगळ्या लोकांना समक लागी आणि आपल्या परवडतो असं हॉलवा एकूण लागी असा कितलो बऱ्याक पडटा सो असे जेव्हा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ जे आणि स्ट्रॉंग जातो ते आधी वेळ आणि बिल्डिंग काढपास शकता चार दुकानं येऊ शकता गाव लोकांना काम धंदो मिळू शकता टेम्पल इकॉनॉमिक्स म्हणून एक संदीप शर्मा म्हणून त्यांनी बुक असा हातून हा एक गोष्टी वाचिल्ल्यो हे फक्त तेन्ना फक्त ते मंडळापुरतेच आसना तिथून आमचो सगळ्यांचं गांवचो हो सगळ्याचो विकास जाता असो विचार करून हे सगळे भुरगे सगळे माझे वयाचेच आसा सगळे जण सुरवाती अठ्ठेचाळीस वर्ष केल्ली केली तरी एक बोल्ड स्टेप जाय म्हणून डेरींग पडटा ते डेरी घेवपाक एक जायना किती चुकले ज्या फसले सगळे डिसिजन घेतल्या सगळो विचार करचे तो विचार करून ते डिसिजन घेऊन ते सक्सेसफूल जातले हेची काळजी घेऊची पडटा ते घेता असताना ज्यांनी सगळ्यांनी तो विचार केला कोणी गौरीश भट्टेस रोहित प्रसाद कोणी सगळे जण सगळे सगळ्यांची नावं घेणार खूब जाण आसा इथल्या प्रत्येकान हांगा पोरुच्या जो प्रयत्न चालू दवरला जो त्यांच्या मिडिया प्रचार धरून हा कार्यक्रम बरो कसं जातो स्वर्ती चढान चढ थाड़ कशा करतो को आता त्यांच्यानी प्रयत्न केला खरंच करपा करतो आता हेच्या पुढे सुद्धा सावड्डे गावचा विकास करपा खातीर जे आम्ही फुडे सरतले त्याने केंद्र हे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ असं असे हा अपेक्षित करता हे काम घडत राहू आमचे असे घडत राहू आमक घेवां संधी देऊ अशी हा देवाकडे मागत कितल स्वर्ती आम्ही खबर न पण हा वरता आणि दोन शब्द उलोव दिल्याबद्दल मंडळात देव बरं करूं म्हणटा जय श्री राम जय श्री राम जितली गर्सां सांगित